नमस्कार. महागाई कमी करण्यात मोदी सरकार पास की फेल, या जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. बहुत हुई जनता पर पेट्रोल डीजल की मार, अब की बार मोदी सरकार. बहुत हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. हे घोषणा तुमका आठवतात? दोन हजार चौदा साली असेच जोरदार घोषणा करत मोदी सरकार सत्तेवर इला ह्या तुमका सगळ्यांका माहिती असा. पण सत्तेत येऊन दहा वर्षा उलाटली, पण महागाई कमी होऊची सोडून अव्वाच्या सव्वा वाढतच गेली, ह्याय तुमका माहिती असा. साठ ते पासष्ट रुपये लिटर असलेला पेट्रोल शंभरच्या पुढे कधी धावत गेला ह्या आमका समजाकच नाही. तर साडेचारशे रुपयात मिळणारो सिलेंडर साडे नऊशे ते हजार रुपयात मिळाक लागलो, ह्या कधी घडला ह्या तुमका पण माहित असताला. तसाच गहू, तांदूळ, साखर, तेल पावडर यासारख्या जीवनावश्यक वस्तूंची किमती वाढल्यामुळे सर्वसामान्य लोकांका महागाईचो मोठो फटको बसलो असा. त्यात मोदी सरकारान केलेली नोटाबंदी आणि कोरोनामुळे लागलेल्या लॉकडाऊनान आगीत तेल ओतूचा काम केला. त्यामुळे लाखो करोडो लोकांचे रोजगार गेले, लोक बेरोजगार झाले. शिवाय सर्वसामान्य लोकांची कमाई कमी झाली. याचाच एक उदाहरण म्हणजे गेल्या पाच वर्षात घरात जेवण बनवण्याचा खर्च पासष्ट ते सत्तर टक्क्यांनी वाढलो, पण लोकांचो पगार मात्र अठ्ठावीस ते सदतीस टक्के इतकोच वाढलेलो असा या खरा असा. याच कारण असा की आपल्या देशातल्या लोकांका चौऱ्याहत्तर पॉईंट एक टक्के पोषक आहार परवडना नाही. जेवणातून कधी टोमॅटो गायब असतात, तर कधी कांद्याचे वांदे असतात, तर कधी त्याला भेसळ असतात, तर कधी डाळ पातळ असता. या स्थितीत जबाबदार कोण आणि कसा, या आज आपण बघूया. महागाई वाढण्याचा पहिला कारण म्हणजे जीएसटी. मोदी सरकार या अन्न पदार्थावर कर लावणारा पहिला वहिला सरकार असा. त्यांनी गहू, तांदूळ, कडधान्य, दही, मध, पनीर, ब्रेड अशा विविध पदार्थांवर कर लावलेलो असा. मुलांच्या शैक्षणिक साहित्यावर तसाच स्वयंपाकघरात लागणाऱ्या सुरीपासून एलईडी लाईटीपर्यंत रोजच्या वापरातील कित्येक वस्तूंवर जीएसटी लावलेलो असा. मोदी सरकारची जीएसटीतून एकूण कमाई रुपये एकतीस लाख कोटीपेक्षा जास्त झालेली असा. महागाईचा दुसरा कारण म्हणजे घरगुती गॅस सिलेंडरचे वाढलेले दर. दोन हजार वीस एकवीसच्या बजेटमध्ये सिलेंडरवरचा अनुदान अडतीस हजार पाचशे कोटी रुपये इतका होता, जा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये फक्त दोन हजार दोनशे सत्तावन्न कोटी इतका करण्यात आला. त्यामुळे दोन हजार वीस पासून सिलेंडरवरचा अनुदानही कमी झालेला असा आणि म्हणूनच गॅसच्या टाकीची किंमत दुप्पट झालेली असा.
महागाईचा तिसरा कारण म्हणजे पेट्रोल डिझेलचे वाढलेली किमती. मोदी सरकार सत्तेवर येण्यापूर्वी दोन हजार चौदा साली पेट्रोल ऐंशी रुपये लिटर तर डिझेल बासष्ट रुपये लिटर इतका होता. आज तास पेट्रोल एकशे पाच ते एकशे सहा लिटर तर डिझेल त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव रुपये लिटर झालेला असा. सरकारान ह्याची अनेक कारणां सांगितली, जसा युक्रेन रशिया युद्धामुळे पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, आंतरराष्ट्रीय बाजारातील वाढलेले कच्च्या तेलाचे दर, मोदी सरकाराक मनमोहन सिंग सरकारान घेतलेल्या ऑइल बॉन्डची परतफेड करूची पडली, अशी अनेक कारणां सरकारान सांगलेली असत. आता आपण टप्प्याटप्प्यात जाणून घेऊया ही कारणा कितपत खरी आणि कितपत खोटी असत ती. महागाईचा सर्वात पहिला कारण म्हणजे रशिया आणि युक्रेन मधला युद्ध. खरा तर या युद्ध कधी सुरू झाला या आपणास बघूचा पडताला. वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस साली या युद्ध सुरू झाला, पण नोव्हेंबर दोन हजार एकवीस साकत पेट्रोल एकशे पंधरा तर डिझेल एकशे चार रुपये लिटर होता. तेका लागान युद्ध या कारण असाकच शकणार नाही. दुसरा कारण असा सांगितला जाता की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत झालेल्या कच्च्या तेलाची भाववाढ. दोन हजार चौदाच्या तुलनेत आज आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे भाव बरेच कमी असत हे आपण आकडेवारीवरून बघू शकतो. त्यामुळे या साफ खोटा असा की आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाची भाव वाढ झालेली असा. आता बघूया तिसरा कारण. मोदी सरकाराक मनमोहन सिंग सरकारान घेतलेल्या ऑइल बॉन्डची परतफेड करूची पडली. खरा तर गेल्या नऊ वर्षात मोदी सरकारान ऑइल बॉन्डसाठी फक्त एक लाख कोटी रुपये भरलेले असत, पण दुसरीकडे डिझेलवर लावलेल्या टॅक्स मधून मोदी सरकारान तब्बल एकवीस लाख कोटी रुपये म्हणजे वीस पट जास्त कमाई केलेली असा. हेचो सरळ अर्थ असा की ऑइल बॉन्डचा कारण या जनतेची दिशाभूल करणारी असा. जर आपल्याक सांगितलेली सर्व कारणा खोटी असतील तर इंधन दरवाढीची खरी कारणा काय असत त्या आता आपण जाणून घेऊया. इंधन दरवाढीची खरी कारणा असत पेट्रोल डिझेलच्या करांमध्ये केलेली वाढ. दोन हजार चौदाच्या तुलनेत पेट्रोलवरचो कर दुप्पट तर डिझेलवरचो कर साडेचार पट वाढलेलो असा. गेल्या नऊ वर्षात मोदी सरकाराक पेट्रोल डिझेलवरच्या उत्पादन करातून मिळालेलो महसूल, त्यात जर तेलावरील इतर कर आणि तेल कंपन्यांकडून मिळणारा प्रॉफिट जर जमा केला तर मोदी सरकारची कमाई तब्बल साडे एकतीस लाख कोटी रुपये इतकी झालेली असा. याचोच अर्थ पेट्रोल डिझेलच्या दरवाढीक मोदी सरकारान वाढवलेलो करच असा. महागाई कमी करण्यात मोदी सरकार नापास झालेला असा. उलट महागाई वाढवण्यात दुसरा तिसरा कोण जबाबदार नसून मोदी सरकारची धोरणा जबाबदार असत. जीएसटी, जेवणाच्या गॅसच्यो किमती, पेट्रोल डिझेलच्यो किमती सरकारान कशाक वाढवले या आता आपण जाणून घेऊया.
केंद्र सरकार देशाची सर्व संपत्ती आपले खास मित्र असलेल्या मुठभर उद्योगपतींका दिता असा. गेल्या काही वर्षात केंद्र सरकारान मुठभर उद्योगपत्यांवरचो कंपनी कर तीस टक्क्यांवरून बावीस टक्के केलेलो असा अशी आकडेवारी सांगता. तेका लागून दरवर्षी देशाचा दीड लाख कोटी रुपयांचा नुकसान जाता. गेल्या नऊ वर्षात पन्नास लाख कोटींची करमाफी आणि तीस लाख कोटींची कर्जमाफी या उद्योगपत्यांक दिली गेलेली असा. शिवाय देशाची नैसर्गिक संसाधना आणि सरकारी मालकीचे उद्योग कवडीमोल किमतीत मोठ्या कंपन्यांका विकल्यामुळे सरकारचो महसूल अधिकच कमी झालेलो असा. सरकार हो महसूल सर्वसामान्य लोकांच्या जीवनावश्यक गोष्टींच्या वस्तूंवर कर वाढवून वसूल करता असा. हेचोच अर्थ वाढती महागाई म्हणजे दुसरा तिसरा काय नसान सरकारान जनतेवर लावलेलो अप्रत्यक्ष कर असा. नागेश्वराक नागून सोमेश्वराक वाद लावण्याचा काम सरकार करता असा. म्हणजेच एकाचा लुटायचा आणि दुसऱ्याक दान करायचा. त्यामुळे सरकारचे खास मित्र हे जगातल्या सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक असत. अशाच एक टक्के लोकांकडे देशाची अर्धी श्रीमंती एकवटलेली असा. देशात आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणात वाढलेली असा. महिन्याक पाच हजार ते दहा हजार पगार घेणारो माणूस आणि महिन्याक चाळीस हजार ते पन्नास हजार पगार घेणारो माणूस दोघेही सेम दरान वस्तू खरेदी करतात या सत्य असा. या सत्य परिस्थितीपासून लोकांचा लक्ष विचलित करण्यासाठी इंग्रजांच्या फोडा आणि राज्य करा या कारभाराचो डावपेच वापरलो जाता आणि जनतेमध्ये जाती धर्माच्या नावावर देश पसरवलो जाता या खरा असा. विरोधी आवाज दडपून लोकशाही व्यवस्था धोक्यात आणली जात असा या सत्य आपण नाकारू शकलो नाही. पण ही जनतेची होणारी लूट थांबवून पुन्हा अच्छे दिन आणायचे असतील तर योग्य उमेदवाराक मतदान करणं फार गरजेचं असा. सरकार कोणाचाही जरी इला तरी देशातील वाढती महागाई कमी करणं आणि सर्वसामान्य लोकांका दिलासा देणं या एक मोठा आव्हान येणाऱ्या सरकार समोर असताला ह्या पण तितकाच खरा असा. देशात परत काँग्रेस येऊन दे नाहीतर भाजपा येऊन दे, पण वाढती महागाई मेल्यांनी कमी करून दे असो सूर कोकणी जनमानसात असा याय खरा असा. आणि आता जाता जाता तुमका एक आठवण करून देत की खंयचोय राजकीय पक्ष आसान दे, हजार दोन हजाराच्या आशेक तुमचा मत विकू नका, कारण तुम्ही मतांचा दान करता म्हणान तुमच्या मताक हे राजकारणी किंमत देणत नाही. म्हणान मतदान करून त्यांच्यावर मतांचे उपकार करा. किमान उपकारांची जाण तरी ठेवून हे राजकारणी जनहिताची कामा करतील हीच अपेक्षा. यासोबत मी हडेच थांबतोय. पुन्हा भेट्या एका नवीन विषयासह नवीन गॉसिपसह. तोपर्यंत बघत राहा Kokani Gossip.